आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
शिक्षण, संघटन व संघर्ष या त्रिसूत्रीचा वापर करा, सारिका बकवाड. मुखेड. शिक्षणामुळे चांगला विचार करायला आपण शिकतो. प्रतिकूल परिस्थितीवर मात करायला स्त्रियांनी आत्मनिर्भर व्हायला शिकले पाहिजे. पद प्रतिष्ठा असेल तरच समाजात महत्व प्राप्त होते. चांगल्या व्यक्तींनाच परीक्षा द्यावी लागते. त्यामुळे खचू नका, कारण सोन्याला आगीतून तपून बाहेर पडल्याशिवाय सोने प्राप्त होत नाही. मोठे व्हायचे असेल तर शिक्षण, संघटन, संघर्ष या त्रिसूत्रीचा वापर करावा लागेल, असे प्रतिपादन नांदेड येथील प्रसिद्ध वक्त्या सारिका बकवाड यांनी केले. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व ग्रामीण कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय वसंतनगर, तालुका मुखेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय सेवा योजनेचा विशेष युवक शिबिर प्रसंगी महिला मेळावा व कायदेशीर विषयक शिबिरामध्ये महिला सक्षमीकरण, लैंगिक अत्याचार निर्मूलन व अँटी रॅगिंग समिती सोबत आयोजित कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ॲडव्होकेट DP Navandar, प्राचार्य डॉक्टर हरिदास राठोड यांनीही आपले मनोगत व्यक्त करत मार्गदर्शन केले. उपस्थित पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक डॉक्टर सरोज गायकवाड यांनी करून दिला. सूत्रसंचालन महिला सक्षमीकरण लैंगिक अत्याचार निर्मूलन समितीच्या प्रमुख प्राध्यापक डॉक्टर शिल्पा शेंडगे यांनी केले, तर आभार डॉक्टर कविता लाहोळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर निवृत्ती नाईक, प्राध्यापक महेंद्र होनवडकर, डॉक्टर सरोज गायकवाड, श्रीमती सरुबाई चव्हाण यांनी परिश्रम घेतले.